बरोबर आहे रेल्वे स्टेशनला जी कार आता आपण पाहत आहात एम एच बारा एस एफ सोळा ऐंशी ही जी उभी आहे ही कार एक आ, महिला कॉन्स्टेबल आहेत ज्योती सुरेश साळुंके ज्या जळगाव तालुका पोल्युशनला नेमणुकीच आहेत त्यांनी ही कार दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी पार्क करून त्या मुंबईला गेलेल्या आहेत कामानिमित्त आवाज कसला येत होता हा तर तो जो आवाज येत होता त्या कार मच्या मॅकॅनिझममध्ये काही डिफॉल्ट झाल्याने त्याचा इंडिकेशनचा प्रॉब्लेम होऊन त्या इंडिकेशनचं ते, चारी इंडिकेशन चारी ते इंडिकेशन आवाज येत होता सुद्धा बरोबर आहे संशय आल्याने बॉम्बशोधक पथकालाही बोलवलं होतं कारण सध्या स्थितीचं जे परिस्थिती पाहता काही धोका होऊ नये नागरिकांच्या जीवितला वगैरे त्या दृष्टीने बॉम्बशोधक पथकामार्फतही त्याची पाहणी करण्यात आलेली आहे खात्रीअंत त्यामध्ये अन्य काही आक्षेपार्ह नाही असं आढळून आलेलं आहे जनतेला एकच आव्हान आहे की पॅनिक होऊ नका ही जी घटना आहे ही मॅकॅनिझम फॉल्ट आहे आणि याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही परिस्थिती नाही आपल्याकडं असे कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये अफवांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण कमीत कमी सदर घटनेची माहिती पोलिसांना आणि संबंधित विभागाला द्यावी नियंत्रण कक्ष वगैरे किंवा इतरांना जेणेकरून त्याचं त्वरित आता ज्या प्रकारे पाठपुरावा करून त्याचं जे खरं खोटं करण्यात आलं ते खरं खोटं करण्यात येईल काही कारवाई कार चालकाने नो पार्किंग मध्ये उभी केलेली आहे त्या दृष्टीने जी आर पी वाले त्यांच्यावर कारवाई करतील थँक्यू